बोअर घेण्यासाठीची गाडी रस्त्यावरून जात असताना तिचा स्पर्श विद्युतवाहक तारांना झाल्याने दोघे जण ठार झाल्याची घटना बीडच्या परळी तालुक्यात घडली आहे. या गाडीतील इतर दोघे जण जखमी झाले आहेत. परळी तालुक्यातील वाघबेट येथे बोर घेण्यासाठी ओरिसा राज्यातील मजुरासह एक गाडी आली होती. बोअर घेऊन परत जात असताना रस्त्यात या गाडीचा वीजवाहक तारांना स्पर्श झाला. गाडीत लोखंडी पाईप असल्याने विद्युत प्रवाह संपूर्ण गाडीत उतरला. यात दोघे जण जाळून जागीच ठार झाले. गोविंदा पवन सिंग व संदीप डॉक्टर असे या दोघांचे नाव आहेत. अन्य दोन मजूर जखमी झाले असून त्यांना परळीच्या उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे.